नमस्कार मित्रांनो, आज एकोणवीस ऑगस्ट. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज एकोणवीस ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचा जोर आहे तो जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळेत अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्याच्या बहुतांश भागामध्ये वाऱ्याचा वेग कमी होऊन उकाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर राज्यात पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये सकाळपासूनच हलक्या पावसाची शक्यता नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, तसेच इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता सकाळपासूनच आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे, जव्हार, वाडा या भागांमध्ये पावसाचा अंदाज. तसेच इकडं कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची परिसरामध्ये शक्यता आहे. भाग बदलत हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या सर्वच भागामध्ये पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. नाशिक विभागातील अहमदनगर जिल्हा आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर आज राहील. दुपारनंतर या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर सर्वच ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच उत्तरी भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये जरी जोर कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. आज मित्रांनो मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाचा जोर काही भागामध्ये जास्त राहील. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर पुणे विभागामध्ये राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी तसेच रत्नागिरीचा दक्षिण भाग, सावंतवाडी, राजापूर वगैरे या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त संध्याकाळपर्यंत दुपारनंतर नागपूर विभागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर आसपासचा परिसर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. काही ठिकाणी जोरदार पाऊस भाग बदलत होण्याची शक्यता आहे. अमरावती विभागातील एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे त्यामध्ये यवतमाळ तसेच अमरावतीचा पूर्व परिसर, इकडं नेर, पुलगाव, वर्ध्यालगतचा भाग, माझोरी, अरवी या भागांमध्ये हलका मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. अकोला, बुलढाणा आणि वाशिम या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मराठवाड्यात दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर दक्षिण भागामध्ये काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील बीड, बीडच्या दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच जामखेड, बार्शी, पेठ, इकडं धाराशिव आसपासच्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील मित्रांनो मराठवाड्यातील इतर भागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत जरी पावसाचा जोर कमी राहत झाला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. युथ मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची अपडेट, या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारची अपडेट देखील आज आपण देणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.